नमस्कार मंडळी, नोकऱ्या केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत गट क आणि ड वर्गातील रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सरळ सेवेअंतर्गत या ठिकाणी ती जी भरती प्रक्रिया असणार आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण संपूर्ण फॉर्म कसा भरला जातो, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आधीचा व्हिडिओ आपला आहे ती संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आहे. याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा आय बटनवरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की नक्की दाबा. हा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका यांच्या मार्फत या ठिकाणी जी भरती प्रक्रिया आहे यांची या ठिकाणी वेबसाईट आहे. यामध्ये मित्रांनो जी वेबसाईट आहे यामध्ये मित्रांनो पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुमच्या ठिकाणी पहिल्यांदा तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं मधलं नाव टाकायचं आहे, आडनाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमचं नावामध्ये बदल असल्यास येस करा. नावामध्ये जे बदल आहेत त्याचं जे नाव आहे ते तुम्हाला टाकायचं आहे, नसल्यास नो करायचं आहे. तुमची जी बर्थ डेट आहे ती बर्थ डेट एखाद तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, जी की बर्थ डेट काय आहे ते ठिकाणी तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला जेंडर मेल किंवा फिमेल आहे या ठिकाणी टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, कन्फर्म मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याचबरोबर मेल I D टाकायचे आहेत, कन्फर्म मेल I D टाकायचे आहेत, सीट नंबर टाकायचा आहे, जो की काय सीट नंबर असेल तो टाकून या ठिकाणी जो पासिंग इयर आहे ते पासिंग इयर टाकायचं आहे, जे काही पासिंग इयर आहे ते ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. एक्झाम सेंटर जे आहे ते एक्झाम सेंटर टाकायचे आहेत, सेकंड एक्झाम सेंटरसुद्धा जे काय आहे ते टाकायचं आहे. त्याचबरोबर तीन एक्झाम सेंटर तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. नोट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून ओ टी पी हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या ठिकाणी जो कॅप्चा आहे तो या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि मित्रांनो जो mail I D O T P आला ओ टी पी टाकून या ठिकाणी ओ टी पी व्हेरीफाईड करायचा आहे. ओके, व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या या ठिकाणी पुन्हा I agree या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कॅप्चा जो आहे कॅप्चा टाकायचा आहे आणि फॉर्म प्रिव्ह्यू ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहे. फॉर्म प्रिव्ह्यू केल्यानंतर तुमचा प्रिव्ह्यू अशा पद्धतीने ओपन होणार आहे, जी की तुमची बर्थ डेट, मेल, पासिंग वर्ष, सीट नंबर, एक्झाम सेंटर सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी मित्रांनो उजव्या साईडला I agree option तुम्हाला क्लिक करायचं, सर्व पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला जी माहिती आहे ती द्यायची आहे. याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सबमिट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येस ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचं फॉर्म या ठिकाणी रजिस्ट्रेशन सक्सेसफुल या ठिकाणी तुम्हाला मेसेज येणार आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता की किती रजिस्ट्रेशन झालेले आहेत. फक्त क्लोज या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. जी की पहिली बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला दिसणार आहेत. यानंतर मित्रांनो तुम्हाला अप्लाय फॉर पोस्ट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी जी पोस्ट आहे तो या ठिकाणी click here for apply post या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे जी ज्या पोस्टसाठी जेवढ्या पोस्ट आहेत त्या सगळ्या पोस्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पोस्ट डिटेल नोट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी पोस्ट कोणत्या पोस्टला अप्लाय केला त्या ठिकाणी सिलेक्ट करा. जे की ज्या जवळपास वीस पंचवीस पोस्ट आहेत, सर्व पोस्ट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करा. उदाहरणार्थ काही पोस्टसाठी या ठिकाणी टायपिंग लागतं, काहींना या ठिकाणी दहावी चालतं, काहींना डिप्लोमा किंवा काहींना जे टेक्निकल कोर्स असतात ते या ठिकाणी लागतं. मला या ठिकाणी मित्रांनो हा फॉर्म फक्त लिपिकसाठी भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो जी पोस्ट आहे लिपिक, यासाठी मी लिपिक पोस्ट या ठिकाणी सिलेक्ट करत आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही मॅरिड आहात का अनमॅरिड वगैरे जे सगळं लिहायचं आहे. मॅरिड असल्यास मॅरिडचं त्यातून चिल्ड्रनची संख्या वगैरे टाकायची आहे. अनमॅरिड आहे तर अनमॅरिड लिहायचे आहे. त्याचबरोबर तुमचा डोमासाईल का असल्यास येस करा. डोमासाईल नंबर तुमचा या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमची तारीख, जी काही तारीख आहे ती तारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे, जी की डोमासाईलवरती अवेलेबल असते. त्याचबरोबर डोमासाईलचा प्रकार कोणता आहे, तो कोणी दिला ते टाकायचा आहे. त्याचबरोबर रिझर्वेशन कॅटेगरी, रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये S C, S T, V J N T, N T, N T B, N T C, S B C, O B C, S S C B C, E W S आणि ओपन कोणतंही जे आरक्षण आहे तुमचं सिलेक्ट करा. उदाहरणार्थ ओपन असेल open, S C B C असेल तर S C B C option select करा. यामध्ये तुमचं प्राधिकरण कार्यालय नेम, तारीख, अनुक्रमणिका नंबर आणि वैधता असल्यास सिलेक्ट करा किंवा एस सी असेल एस सी सिलेक्ट करा. एस सीची संपूर्ण माहिती असल्यास तुम्हाला लिहायची आहे. यामध्ये मित्रांनो ज्या काही कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल असतं, उदाहरणार्थ एस सी बी सी आहे, एस सी बीची संपूर्ण माहिती लिहायची आहे. नॉन क्रिमिनलची सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एस सी, एस टी याचबरोबर ई डब्ल्यू एस आणि ओपन वगळता इतर जे कॅटेगरी असतात म्हणजे V G N T, N T, N T B, N T C, S B C, S C B C आणि ओ बी सी ह्या ज्या कास्ट असतात त्यांना मित्रांनो तुम्हाला नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. यामध्ये मित्रांनो फक्त मी या ठिकाणी ओपनसाठी फॉर्म भरणार आहे. यामध्ये ओपनची फी आणि जर कास्ट असेल तर कास्टची फी लागू होणार आहे. त्याचबरोबर तुमचे डिसेबिलिटी मार्क या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पॅन कार्ड आहे का तर असल्यास येस करा. पॅन नंबर टाकायचा आहे, त्यावरील नाव. त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन आहे का असल्यास येस करा, त्यावरील नाव डिटेल तुम्हाला टाकायचे आहे. त्याचबरोबर तुमचे मतदान कार्ड आहे का असल्यास येस करा, त्यावर नाव वगैरे संपूर्ण माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे पासपोर्ट आहे का असल्यास येस करा, त्यावर संपूर्ण माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर तुमचं बँक खातं आहे का असल्यास येस करा, त्यावर तुमची संपूर्ण माहिती टाकायची आहे. ओके, तर मी अशा पद्धतीने तुमची पहिली पायरी या ठिकाणी सबमिट सक्सेसफुल झालेली आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी पुढची स्टेप आहेत ॲडिशनल डिटेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एम एम सीची कर्मचारी असल्यास या ठिकाणी येस करा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर नवी मुंबई महानगर कंत्राटी कर्मचारी आहे का असल्यास येस करा, नसल्यास नो करा. त्यानंतर तुम्ही जनगणनेचे कर्मचारी असल्यास असल्यास येस करा, नसल्यास नो तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही चौऱ्याण्णव नंतरचे इलेक्शन कर्मचारी आहे का असल्यास येस करा, नसल्यास नो करायचे आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी आत्महत्याग्रस्त पालक आहेत का असल्यास येस करा, त्याच्या डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहेत, नसल्यास तुम्हाला नो करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला राज्य किंवा शासनाचे कर्मचारी असल्यास असल्यास येस करा, त्याचा तपशील तुम्हाला लिहायचा आहे, नसल्यास तुम्हाला या ठिकाणी नो फक्त करायचे आहे. त्यानंतर तुम्ही प्रकल्पग्रस्त आरक्षण घेणार का? असल्यास येस करा. प्रकल्पग्रस्त आरक्षणाचं जे काही डिटेल आहेत तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत, नसल्यास तुम्हाला नो करायचे. त्यानंतर तुम्ही भूकंपग्रस्त आहे का? असल्यास येस करा, नसल्यास नो करा, नसल्यास नो करायचे किंवा असल्यास. त्यानंतर तुमच्या ठिकाणी पुढचा आहे म्हणतात तुम्हाला भूकंपग्रस्त भूकंपग्रस्त आहे का? असल्यास येस करा. त्यानंतर तुम्हाला त्याचा तपशील लिहायचा आहे आणि नसल्यास नो करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा अंशकालीन पदवीधर आहे का? असल्यास येस करा. त्यानंतर त्याचा तपशील लिहायचा आहे आणि नसल्यास नो करायचा आहे. तुम्ही माजी सैनिक आहात का? असल्यास येस करा. यात माजी सैनिकांसाठी मित्र तुम्हाला तुमची तुम्ही दिव्यांग आहात का? असल्यास येस करा किंवा नो करा. तुम्ही किंवा तुम्ही जखमी माजी सैनिक आहात का? असल्यास किंवा शहीद असल्यास येस किंवा नो करायचे आहे. त्याचबरोबर सेवेचा कालावधी तुम्हाला लिहायचा आहे, हे नसल्यास तुम्ही नो करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही खेळाडू असल्यास खेळाडूसाठी येस करा. त्याचबरोबर खेळाडूचा प्रमाणपत्र आहे का? तर येस करा. तुमच्या ठिकाणी कोणत्या म्हणजे कोणत्या स्टेजप्रमाणे तुम्ही या ठिकाणी खेळाचा त्याचं निवड करा. तुमचे टुर्नामेंट कोणती होती ती सिलेक्ट करा. त्याचबरोबर टुर्नामेंटचे नाव, मेडल, प्रमाणपत्र जारी करण्याचे नाव, दिनांक, सिरियल नंबर आणि पावती नंबर तुम्हाला लिहायचा आहे. नसल्यास तुम्हाला नो ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी माझे स्वतंत्र सैनिक आहेत का? असल्यास येस करा. त्याचा तपशील लिहायचा आहे, नसल्यास येस नो करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं अनाथ आहे का? अनाथ असल्यास या ठिकाणी अनाथाचा प्रकार कोणता आहे तो, सर्टिफिकेट नंबर, त्याचबरोबर नाव आणि तारीख तुम्हाला टाकायची आहे, नसल्यास नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी कोणत्या भरतीसाठी प्राबंध केला आहे म्हणजे ब्लॅकलिस्टला टाकले आहे त्याचा तपशील या ठिकाणी लिहायचा आहे, नसल्यास नो टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या कोणती एफ आय आर दर्ज आहे का? असल्यास येस करा, नसल्यास नो करा. असल्यास तुमचा त्याचा तपशील अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचा आहे, नसल्यास नो करायचा आहे. त्याच्याबरोबर तुमचं अटक वगैरे काय केली असल्यास या ठिकाणी येस किंवा नो करायची आहे. यामध्ये मित्रांनो जी माहिती आहे त्या ठिकाणी मी भरलेले आहेत आणि मित्रांनो तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने तुमचं सेकंड रजिस्ट्रेशन झालेलं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला थर्ड आहे ते कम्युनिकेशन ॲड्रेस, यामध्ये तुम्हाला पत्ता टाकायचा आहे, देश कोणता आहे तो इंडिया सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचा स्टेट कोणता आहे तो महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करा, जो की जिल्हा तुमचा परमनंट असावा. पिनकोड टाकून या ठिकाणी सेव्ह परमनंट ॲड्रेस तुम्हाला क्लिक करून सेव्ह अँड करायचं आहे. ओके, सेकंड स्टेज म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी सबमिट सक्सेसफुली होणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स टाकायचा आहे. यामध्ये तुम्हाला मराठी भाषेचं नॉलेज आहे का तर येस सगळ्यांना करायचं आहे. दहावीचं संपूर्ण माहिती टाकायची आहे, स्टेट कोणतं होतं ते, स्कूल नेम, या ठिकाणी पर्सेंटेज कितीपैकी किती मार्क्स पडले ते, तारीख या ठिकाणी टाकायची. त्याचबरोबर तुमचं बारावी असल्यास बारावीचा तसा तपशील लिहायचा आहे. यामध्ये तुमचं बोर्ड, कॉलेज नेम, पर्सेंटेज प्रकार, सी जी पी वगैरे, एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी येणार आहे. त्याचबरोबर डिप्लोमा असल्यास डिप्लोमा, एनी डिग्री डिप्लोमा, सो कोणत्या संस्थेतून पूर्ण झाला असाल ते, पर्सेंटेज आहे का ते सिलेक्ट करा, कितीपैकी किती मार्क्स आहे का आणि पासिंग इयर टाकायचे. त्याचबरोबर काही पदासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डिग्री आहे तर डिग्री सिलेक्ट करा, कोणत्या शाखेची डिग्री, पासिंग वर्ष, त्याचबरोबर गुणाची टक्केवारी, ऑब्टेन मार्क, टोटल मार्क्स आणि तुम्हाला द्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी जी पोस्ट या ठिकाणी मित्रांनो ही पोस्ट लिपिकची आहे, त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला शासनाचं चाळीस सर्टिफिकेट आहेत का, असल्यास येस करायचं आहे, नसल्यास नो करायचं आहे. नो केलं तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल असणार आहात, यामुळे सगळ्यांनी येसच तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तीसचं टायपिंग सर्टिफिकेट आहे का, असल्यास येस करा, नसल्यास नो केलं तर तुमच्या ठिकाणी not eligible या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. त्यामुळे जी जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी माहिती लिहायची आहे. ओके मित्रांनो, तुम्हाला जी एज्युकेशन माहिती आहे ती अशा स्वरूपात या ठिकाणी डाटा सेव्ह सक्सेसफुल या ठिकाणी तुम्हाला मी पाहायला मिळणार. यामध्ये ओपन ओके ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्या ठिकाणी जी काही डॉक्युमेंट्स असतात ती डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करण्यासाठी क्लिक here to upload या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला लाईव्ह कॅप्चर आणि फोटो नॉर्मल फोटो असतो तो अपलोड करायचा आहे आणि व्हाईट बॅकग्राऊंड सोबत या ठिकाणी तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सही आहे, सहीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे, जी की या ठिकाणी साईज दिली आहेत या ठिकाणी तुम्हाला स्कॅन करून या ठिकाणी फोटो आणि सही अपलोड करायची आहे. त्याचबरोबर तुमचं दहावीचं मार्कशीट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. यामध्ये मित्रांनो क्लिक here option तुम्हाला क्लिक करून J P G, P D F किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे. बाराव्या बाराव्या असल्यास अपलोड करा. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पै पदवीचे उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि सर्व मार्कशीट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. यामध्ये सर्व मार्कशीट आहेत जे की संपूर्ण माहिती मार्कशीट आणि जे डिग्रीचं सर्टिफिकेट आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. डिप्लोमा असल्यास डिप्लोमा मार्कशीट आणि सर्टिफिकेट. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला शाळा सोडलेले डॉक्युमेंट्स म्हणजे डोमासिल असल्यास डोमासिल, यामध्ये मित्रांनो तुम्ही कास्टमध्ये असले तर कास्ट आणि नॉन क्रिमिनल अपलोड करायचे आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला इंग्लिशच्या याचं मार्कशीटसुद्धा अपलोड करायचं आहे आणि तीचं मार्कशीटसुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पॅन कार्डसुद्धा या ठिकाणी स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जी फी आहे ती ठिकाणी ओपनसाठी हजार आणि कास्टसाठी नऊशे रुपये फी असणार आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला खाली आल्यानंतर तुमच्या ठिकाणी फॉर्म प्री ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. फॉर्म प्रिव्ह्यू केल्यानंतर तुमच्या ठिकाणी जी फॉर्म प्रिव्ह्यू असणार आहेत या ठिकाणी तुम्हाला अशा स्वरूपाचा या ठिकाणी फॉर्म प्रिव्ह्यू या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, जे की तुमच्या या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी असणार आहे. ओके मित्रांनो, तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर सबमिट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्या ठिकाणी जी काही पेमेंट प्रोसेस आहे त्या ठिकाणी पेमेंट असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्ही पेमेंट हे क्रेडिट कार्ड, नेट बँकिंग की पेमेंटसुद्धा तुम्ही करू शकता. ओके, तुम्ही तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.